जत तालुक्यातील उटगी गावात मंगळवारी मध्यरात्री भीषण अशी घटना घडली. श्री साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरावर काही अज्ञात इसमांनी सशस्त्र दरोडा टाकला. या दरम्यान त्यांनी घरातील सदस्यांना मारहाण करत गंभीर इजा केली. साहेबलाल यांच्यावर लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने वार करून गंभीर जखमी करण्यात आले. त्यांच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून सध्या त्यांच्यावर जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच जतचे माजी आमदार माननीय विक्रम सावंत यांनी तातडीने रुग्णालयात नातेवाईकांची भेट घेत त्यांनी जखमींच्या प्रकृतीची चौकशी केली. रुग्णालय प्रशासन व डॉक्टरांशी चर्चा करत उपचारांची माहिती घेतली. यावेळी विक्रम सावंत यांनी सांगितले की ही घटना अतिशय निंदनीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करावी. घटनेनंतर उटगी परिसरात भीतीचं व चिंतेचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांकडून तात्काळ कडक कारवाईची मागणी होत आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे. प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी रोकड व काही दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने जत तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने सतर्कता वाढवून अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांतून होत आहे. जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, तसेच त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण व मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशीही मागणी ग्रामस्थांनी केली आहे.